वापरून भांड्यांचा पसारा न होता हातसुद्धा खराब न करता रवाळ दाणेदार साजूक तूप बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आज आपण झटपट असं लोणी कडवणार आहोत. तर ही मी साय ठेवलेली होती, फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आता आपण काढून घेऊया. तर अगदी कमी भांड्यांमध्ये भांड्यांचा पसारासुद्धा न करता आपण लोणी कडवून घेणार आहोत. तर इथे मी एक ट्रिक वापरणार आहे. तर अगदी हातसुद्धा खराब न करता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही साय काढून घेणार आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं होतं आणि यामध्ये थोडासा बर्फसुद्धा घालून टाकलेला आहे. थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया आणि ही सुद्धा आपण फिरवून घेऊया. ही पहा, आणि मिक्सरला फिरवून घेऊया.
और वो अगर बीट करना है तो वो कमेंट्स आएगा, फिर वो रिव्यू
तर मिक्सरला मी हे चालू बंद चालू बंद करून फिरवणार आहे.
अगर वो हम लोग मेंशन भी कर it's better that
चालू बंद चालू बंद अशा प्रकारे मी फिरवून घेणार. तर हे पहा, चालू बंद चालू बंद करून अशा प्रकारे आपण हे करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता लोणी अगदी वेगळं झालेलं आहे. हे पहा, हे पहा, आणि हे जे ताक आहे तर ते सुद्धा वेगळं झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर अशा प्रकारे ही मोठी
मैं बोलता हूँ उसको।
गाळण घेतलेली आहे. तुमच्याकडे छोटी असेल त्यामध्ये तुम्ही गाळून घेतलं तरी चालेल. हे पहा, अगदी हात सुद्धा तुमचे खराब होत नाहीत. हे पहा, आणि हे लोण्याचा गोळा आपला असा अगदी छान तयार झालेला आहे.
हाँ, वो
तर ज्या कढईमध्ये आपल्याला तूप कडवायचं आहे त्याच कढईमध्ये आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे अगदी भांड्यांचा पसारासुद्धा होणार नाही.
वो सब वहाँ पे आया तो वो वीडियो आप अपलोड करेंगे राइट आउट
आणि हा जो लोण्याचा गोळा आहे तर तो आपल्याला तुमची साय जर जास्त दिवसाची असेल तर तुम्ही ती दोन तीन तीन पाण्यामध्ये धुवून घेऊ शकता.
we might be waiting for
पण माझी अगदी दोनच आठवड्याची आहे, त्यामुळे मी काही धुतलेली नाही आहे आणि हे लोणी direct या कढईमध्येच काढून घेतलेलं आहे.
अभी वो दूसरी के ऊपर है ना, it's not the part which we are handling, so we are looking after bridal.
तर झालेलं आहे आणि यामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे मिक्सरचं भांडंसुद्धा अगदी क्लीन असं निघालेलं आहे. पण हे जे तेलकट आहे तर ते सुद्धा कसं क्लीन करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपलं हे लोणी आता आपण कडवून घेऊया. तर मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅस फुल करायचा आहे.
तर हे पहा, गॅस फुल ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे लोणी मेल्ट करून घ्यायचं. मोठ्या गॅसवर अशी छान उकळी करून घ्यायची आहे आणि हे मेल्ट झालं की आपल्याला गॅस स्लो करायचा आहे, म्हणजे आपण चालू असताना बाकी कामंसुद्धा करू शकतो. तर हे पहा, उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला गॅस स्लो करायचा आहे. गॅस स्लो केलेला आहे. पहा, तर हे पहा छान उकळत आहे. तर अगदी रवाळ असं छान टेक्स्चर यावं म्हणून मी इथे थोडंसं साखरेचे दाणे घातलेले आहेत. हे पहा, आता काही इथे असं छान तुपाला चांगला फ्लेवर यावा म्हणून वेलचीसुद्धा घालतात किंवा खाऊचं पानसुद्धा घालतात. तर मला असं वाटतं तुपाला त्याचा जो नॅचरल हे आहे तोच यावा म्हणून मी काही वेलची वगैरे घालत नाही. तर हे पहा, आता हे बनत आलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, हे झालेलं आहे. आता थंड झाल्यावर आपण हे तूप काढून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे छान असं हे आपलं तूप कढवून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी त्याच्यामध्ये बेरीसुद्धा आपली कमी राहिलेली आहे.
इकडे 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 गरम गरम होतं.
तर हे पहा, अगदी छान असं तूप निघालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त असं हे झालेलं आहे. तर बरणी छोटी होती म्हणून मी या छोट्या बरणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर हे पहा, अगदी कमी भांडेसुद्धा म्हणजे खूप जास्त भांड्यांचा पसारासुद्धा न करता आणि ही पहा बेरीसुद्धा आपली छान अशी निघालेली आहे. तर मी यामध्ये थोडीशी साखर घालून नाश्त्यासाठी वगैरे किंवा जेवणात आम्ही खातो, अगदी चवीला छान अशी लागते. हे पहा, तर हे पहा, आपण खूप जास्त भांड्यांचा पसारासुद्धा केलेला नाहीये आणि हे आपल्या मिक्सरचं भांडं आहे, एक चमचा वापरलेला आहे आपण आणि हा मोठा चमचा जो साय काढायला आणि ही मोठी गाळणी आणि कढईमध्ये आपण ते सर्व बनवून घेणार आहेत. तर अगदी हात न लावता आपण सर्व हे बनवलेलं आहे. म्हणजे अगदी मैत्रिणींनो, तूप बनवायचं म्हटलं की खूपच तेलकट तुपकट असा आपल्याला हात होतात किंवा बनवायचा भांड्यांचा खूप पसारा होतो आणि भांड्यांचा सुद्धा आवरायला कंटाळा येतो. तर हे पहा, अगदी आपण हात सुद्धा न लावलेला आहे आणि आता यामध्ये मी थोडंसं कोमट पाणी घालून घेणार आहे, म्हणजे हे भांडं सुद्धा अगदी क्लीन असं निघणार आहे.
थोडंसं पावडर वगैरे टाकून घेतली तरी निघून जातं. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. आपण हे जे ताक काढलेलं आहे पिऊ शकता किंवा कढीसुद्धा बनवू शकता. म्हणजे आपण अगदी दूध वापरलं तर दुधाचे सर्व पदार्थ हे करून एकही थेंब आपण साईचा किंवा तुपाचा दुधाचा वाया न घालवता अगदी छान अशा प्रकारे आपण हे तूप कढवलेलं आहे आणि तूप किती छान झालेलं आहे तर तुम्ही पाहू शकता. आणि भांड्यांचा पसारासुद्धा न करता बनवलेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून नक्की बनवून पहा. तुम्हालासुद्धा अशा प्रकारे तूप कढवायला हात खराब न करता आणि कमी वेळामध्ये एवढं छान असं हे तूप काढायला आवडेलच. तर अगदी कमी स्लो गॅसवर ठेवल्यावर तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागू शकतात. गॅसच्या फ्लेमवर तुमचं हे डिपेंड आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.